राज्य सरकारने जाहीर केलेला निधी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करावा. माजी आमदार धीरज देशमुख यांच्या सूचनेवरून ग्रामीण काँग्रेस शिष्टमंडळाची उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. अतिवृष्टी व महापुरामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीबद्दल राज्य सरकारने जाहीर केलेले पॅकेज दिवाळीआधी मराठवाड्यासह राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार होते. तशी घोषणाही सरकारने केली होती. दिवाळी संपून आठवडा उलटला तरी अद्याप हे पॅकेज बहुतांश शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेच नाही. त्यामुळे शेतकरी हताश होऊन मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला आहे. याची दखल घेऊन लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख यांच्या सूचनेनुसार काँग्रेस पदाधिकारी शिष्टमंडळाने उपविभागीय अधिकारी यांची भेट घेऊन त्यासंबंधी निवेदन दिले. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत झालेल्या पिकांच्या नुकसानीबद्दल दसऱ्याआधी शेतकऱ्यांना निधी देणार असे राज्य सरकारने जाहीर केले होते, पण तीही मदत वेळेत व मुदतीत दिली नाही. सर्व निकष बाजूला ठेवून आम्ही मदत देणार असे सरकार वारंवार सांगत असले तरी जाचक निकषामुळे शेतकऱ्यांना मदत वेळेवर मिळत नसल्याचे दिसून येत आहे. सध्याच्या अडचणीच्या आपत्तीच्या काळात वेळेवर शेतकऱ्यांना मदत मिळत नसेल तर राज्य सरकार, प्रशासन शेतकरी बांधवाप्रती किती गंभीर आणि किती संवेदनशील आहे हे लक्षात येते. नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या शेतकऱ्यापर्यंत प्राधान्याने मदत पोहोचली पाहिजे. यासोबतच नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करून त्यासंदर्भात देखील योग्य ती कार्यवाही तात्काळ व्हावी. राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात खूप पाऊस आणि पूर झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील पिके आणि मालमत्ता दोन्ही नष्ट झाली आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला. शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करण्यात आली. लातूर तालुक्यातील शिराळा, खंडाळा, हिसोरी, भातखेडा व कुंटेफळ तसेच तालुक्यातील इतर गावामध्ये शेतकऱ्यांना नुकसानीच्या अनुदानाची रक्कम जमा झालेली नाही. शेतकऱ्यांनी तातडीने अनुदान वितरित करणे व शेत नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करण्याबाबत विनंती केली आहे. अनुदानाची रक्कम जमा झाली तर नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या शेतकऱ्यांना काहीसा आधार मिळेल. त्यामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदानाची रक्कम त्वरित वितरित करणे आणि नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करण्याबाबत महसूल व कृषी विभागास आदेशित करावे असे निवेदनात नमूद केले आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेर शेतकऱ्यांसाठी या सरकारने दिवाळीपूर्वी शासनाची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात मिळेल असे जाहीर केले होते, परंतु दुर्दैवानं सांगावं लागतंय की मदत मिळायची तर दूर, दिवाळी होऊन अजूनसुद्धा बऱ्याच ठिकाणचे पंचनामे, जे की खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे असतील, ओढाशेजारच्या गोठ्याचं नुकसान असेल किंवा ओढ्याशेजारी राहणारे जे शेतकरी त्यांचे घरं आहेत त्याचं झालेलं नुकसान असेल, त्याचे पंचनामे अजूनही झालेले नाहीत. महसूल आणि कृषीच्या वादामध्ये शेतकऱ्याचे पंचनामे रखडलेले आहेत. ह्याआधी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला. आदरणीय धीरज साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पालकमंत्री या सगळ्यांना निवेदनं दिले, परंतु अजूनही त्याचे पंचनामे झालेले नाहीत. आत्ता आदरणीय मॅडमला आम्ही हेच निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर हे उर्वरित पंचनामे व्हावे. शेतकऱ्याच्या खात्यावर बरेच शेतकरी अजून अनुदानापासून वंचित आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान लवकरात लवकर पडावं. काही गावं तालुक्यातील जे की अजून अद्याप एकाही शेतकऱ्याच्या नावावरती अनुदान पडलेलं नाही, तेही त्यांना मिळावं यासाठीचं निवेदन दिलेलं आहे.
तुमची मागणी पूर्ण आहे काय होते?
मॅडमनी सांगितलं आहे की आज पण त्या मिटिंग बोलवणार आहेत. दोन ते तीन दिवसामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन आंदोलन करणार आहोत.